नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जोशने ईद-उल नबी निमित्त रुग्ण हक्क संरक्षण समिती संयुक्त आणि मुस्लिम विकास परिषद जिल्हा परभणी यांच्या वतीने प्रसार डिजिटल बॅनरचे लॉन्चिंग परभणी येथे दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी जेल कॉर्नर परभणी येथे ऑटो बॅनर लॉन्चिंग प्रचार व प्रसार सोहळा मुस्लिम विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष माननीय सत्तार इनामदार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित नदीम इनामदार, प्रमोद अंभोरे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे ऑटो संघटनेचे जिल्हाध्यक्ष फारुख लाला व सर्व ऑटो चालक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक शेख सरफराज यांनी प्रमुख पाहुण्याचे स्वागत केले. यावेळी फटाके व बँड बाजा वाजवून आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप बनकर यांनी मानले तर आभार रुग्ण हक्क समितीचे मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी मानले. यावेळी शेख मोबीन, इम्रान खान, शेख बरकत शेख शेख गुलाम शेख चांद पाशा शेख चांद अफरोज भाई शेख जाहीर जहीर शेख जमील रफिक भाई तेली हॉटेलवाले शंकर जय मल्हार कावळे मामा मोहम्मद युनुस वैशाली साळवे इत्यादी उपस्थित होते.
आज रुग्ण हक समिती व सामाजिक हित मुस्लिम विकास परिषद या संघटनेच्या वतीने ईदुल नबी या ईदच्या निमित्त या सामाजिक संघटनेचा प्रचार व प्रसार व्हावा हा हेतू ठेवून पूर्ण शहरामध्ये ॲटोवर बॅनर लावण्याचा उपक्रम या समितीचे सन्माननीय अध्यक्ष दिलीप बनकरजी, उपाध्यक्ष सरफराज शेखजी आणि सामाजिक हित संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोद आंबरोजी, उपाध्यक्ष लाला खानजी व त्यांचे सर्व सहकारी इथे उपस्थित आहेत. मी त्यांना त्यांच्या समाजसेवेच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा उपक्रम पूर्ण परभणीमध्ये या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून प्रसार होईल याचा मला आनंद आहे. मी पुनश्च त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
समिती व मुस्लिम विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ॲटो रिक्षाला बॅनर लावत आहे, जे की आमची सोळा तारखेला ईद मिलाद नबीचं सण आहे, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे फटाकडे लगाओ ना.
व अशी रुग्ण हक्कमध्ये जे गोरगरीब आहेत त्यांची सेवा करण्यासाठी सतत कुणी ना कुणी पुढे यावा. आमचे मार्गदर्शक सत्तारभाई इनामदार, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकरजी, प्रमोदजी अंबोरे हे आम्हाला नेहमी सहकार्य करीत असतात, त्याबद्दल त्यांचा बी धन्यवाद मानतो. जय जय महाराष्ट्र.
रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं आणि मुस्लिम विकास परिषद आणि समाजहित अभियान या सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी रुग्ण हक्क समिती आणि येणाऱ्या ईद सोळा तारखेला जे ईद आहे त्या ईद निमित्ताने आज आम्ही आमचे मुस्लिम विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत सत्तार इनामदार यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या रुग्ण हक्क समितीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी या ठिकाणी बॅनर लावून ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि जे पण गोरगरीब रुग्ण असतात अशा रुग्णांच्या सेवेसाठी आम्ही हे कार्य करत असतो.
लगा रे ये रुग्ण हक संरक्षण समिति सरफराज भाई ईद मिलाद नबी के मौके पे सब देशवासियों को हार्दिक शुभेच्छा. मैं फारूक खान, रऊफ खान <clears throat> आमदार को खड़े रह रहा, सभी लोग ख्याल रखें. ईद की सबको शुभेच्छा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.